अक्षराज न्यूज, अचूक वेध, अचूक बातमी.
भारत सरकार मुंबई अनुसंधान केंद्रामार्फत शिरवंजी येथे मच्छीमार शिबिराचे आयोजन. आज किन्हवली शिरवंजी येथे भारत सरकार मुंबई अनुसंधान केंद्र यांच्यामार्फत मच्छीमार शिबिराचे आयोजन करण्यात आले. यावेळी गावातील सर्व मासेमारी करणाऱ्या वर्गाला मासेमारी कशी करावी आणि माशांपासून वेगवेगळे पदार्थ बनवून बाजारपेठेत कशी विक्री करावी याबाबत ICAR Central Institute of Fisheries Technology, Mumbai Research Centre, Vashi, Navi मुंबईचे डॉक्टर आशा यांनी मार्गदर्शन केले. तसेच माशांपासून बनवलेली सूप पावडर आणि मासेमारी करण्यासाठी जाळी यांचे वाटप करण्यात आले. यावेळी महिलांचे आणि पुरुषांचे मेडिकल चेकअप सुद्धा करण्यात आले. यावेळी टेक्निकल असिस्टंट तुळशीराम वाघमारे, सुप्रिया चेताले, सूरज पाटील, अनिकेत कांबळे, सत्यजित घुसार आणि शिरवंजी येथील अनेक मासेमारी करणारे बांधव आणि महिला उपस्थित होत्या. अक्षराज मीडियासाठी सुनील फरडे, शहापूर, ठाणे.